सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला येत्या गुरुवारी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. दर महिन्याची आपण संकष्ट चतुर्थी करतो, आपल्या गणपती बाप्पाची सेवा करतो. पण श्रावणात जर तुम्ही गणपती बाप्पाची संकष्ट चतुर्थीला सेवा केली, उपाय केले तर अतिशय फलदायी ठरणार आहे. श्रावण महिना महादेवांचा अतिशय प्रिय महिना आहे आणि ज्या घरात शिवशंकरांचे पुत्र, गौरी मातेचे पुत्र या बाळाची म्हणजे गणपती बाप्पाची जर पूजा सेवा केली जाईल त्यांच्यावर संपूर्ण शिवकुटुंबाची भरभरून कृपा होईल. माता गौरीबरोबर शिवशंकरजी अतिशय प्रसन्न होईल. आपण तर दर सोमवारचं व्रत करतो महादेवांना प्रसन्न करण्यासाठी, पण येत्या संकष्ट चतुर्थीला सुद्धा गणपती बाप्पाला प्रसन्न करून घ्या, म्हणजे आपोआपच गौरी माता आणि शिवशंकरजी सुद्धा तुमच्यावर प्रसन्न होतील. संपूर्ण शिवकुटुंबाची तुमच्यावर भरभरून कृपा होईल. तर येत्या बावीस तारखेला संकष्ट चतुर्थी आलेली आहे आणि आपण श्रावण महिनाभर जीवतीचे पूजन सुद्धा करतो आपल्या लेकरा बाळांच्या सुख शांतीसाठी आणि या दिवशी बृहस्पती पूजन सुद्धा आलेले आहे. म्हणून महिलांनो असे काही उपाय करा जेणेकरून तुमच्या घरातील सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य, संकट, काही नजरबाधा झालेली असेल मुलांना, सर्व सर्व नाश पावली पाहिजे आणि तुमच्या मुलाबाळांची संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती झाली पाहिजे, असे उपाय सांगत आहे. तर या दिवशी आपण गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे, अत्यंत फलदायी ठरणार आहे. पूजा करताना तुम्ही लाल रंगाचे वस्त्र लाल रंगाचे वस्त्र जर घालून पूजा केली खूप शुभ ठरणार आहे. या दिवशी आपल्या गणपती बाप्पाला अथर्व शीर्ष बोलत किंवा ऐकत तुम्ही बाप्पाला अभिषेक घालायचा आहे. आणि तुम्हाला अथर्व शीर्ष नाही बोलता आलं, तुम्ही यूट्यूबवर ऐकलं तरीही चालेल, पण आपल्या मुखाने ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हा मंत्र जपत आपल्या गणपती बाप्पाला आधी स्वच्छ पाण्याने, नंतर दुधाने किंवा पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने असा अभिषेक घालायचा आहे. आणि ते तीर्थ आपल्या मुलांना दोन चमचे का होईना नक्की प्यायला द्या. प्रत्येक आईने हा उपाय करायचा आहे. कितीही मुलाची मती म्हणजे मुलांची बुद्धी जर काहीच अभ्यास वगैरे करत नसतील, मुलं वाईट मार्गाला जात असतील, हट्टी असतील, चिडचिडी असतील, तापट स्वभावाची असतील, तुमचं ऐकत नसतील, तुमचा नेहमी अपमान करत असतील, तर प्रत्येक आईने हा उपाय करायचा आहे. मुलं लहान असो मोठी असो, गणपती बाप्पाला अभिषेक घातलेलं तीर्थ एक चमचा भर का होईना तीर्थ आपल्या लेकरांना प्यायला द्या. श्रावण महिना चालू आहे, तुम तुम्ही मांसाहार वगैरे करत नसाल आणि या दिवशी तर गुरुवार आलेला आहे, दोन चमचे तीर्थ तुम्ही माठात पिण्याच्या पाण्यात टाकून दिलं तरीही चालेल. सर्वांनी तीर्थ प्यायचं आहे, दोन चमचे का होईना.
या दिवशी गणपती बाप्पाला आपल्याला तांदूळावर किंवा आपल्या दुर्वा दुर्वा घा खूप म्हणजे पाऊस पडतोय, तुम्हाला छान हिरव्यागार दुर्वा मिळून जातील कुठं पण, तुम्ही छान दुर्वांची रास करा किंवा तांदळाची रास करा. तांदूळ ठेवा मूठभर, त्यावर हळदी कुंकू ठेवा टाका आणि त्यावर गणपती बाप्पाला छान विधिवत आपल्याला स्थापन करायचं आहे. या दिवशी गणपती बाप्पाची जेवढी जमेल तेवढी सेवा करा. श्रावण महिना आहे, दर संकष्ट चतुर्थीला आपण करतो, पण श्रावण महिन्यात केलेली सेवा खूप खूप फलदायी ठरत असते. तर या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाला विराजमान करायचं आहे, ते म्हणजे तांदळाच्या राशीवर किंवा आपल्याला दुर्वांवर. तुम्ही तांदळाची रास केली तरी चालेल. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना वगैरे घालू शकता किंवा त्या तांदळाची गोड खीर वगैरे तुम्ही केली आणि त्याचा नैवेद्य पुन्हा गणपती बाप्पाला दाखवला, तुमच्या घरात सर्व काही गोडच बातम्या येत राहतील, सर्व सर्व काही तुमच्या मनासारखंच घडेल. हा सुद्धा उपाय म्हणा, सेवा म्हणा, पण नक्की करा. तर आईने आता बाप्पाला एक जास्वंदाचं फूल व्हायचं आहे. एकवीस दुर्वांची जुडी स्वतःच्या हाताने बनवा. घरात प्रत्येक जण असेल, चार जण असतील, चार जुड्या बनवल्या तरीही चालेल किंवा एक जुडी आईने अर्पण केली तरीही चालेल. स्वतःच्या हाताने एकवीस दुर्वा आपल्याला बनवायचे आहे. आणि दुर्वांची जुडी कधी पण अशीच वाहू नका, तर त्या दुर्वांच्या जुडीला वि विवाहित असतील, विवाहित महिला पुरुष असतील, त्या दुर्वांच्या जुडीला तुम्हाला हळदी कुंकू लावून ती दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. आता श्रावण महिना सुरू आहे, आता लग्न कार्य तर होत नाही, पण लग्नाची बोलणी मात्र आपण करू शकतो. लग्न कार्यात अडथळे येत असतील तर काय करायचं, या दुर्वांच्या जुडीला स्वतःच्या हाताने दुर्वा तयार करा. आईवडिलांनी केल्या तरी चालेल, मुलगा मुलगी असेल घरात हजर तर मुला मुलीने त्या दुर्वांची जुडीला हळद लावायची आहे फक्त. आणि गणपती बाप्पाला इच्छा बोलून घ्या, माझं लवकरात लवकर लग्न जुळून येऊ दे, लग्न कार्यातील काही अडचणी असतील त्या दूर होऊ दे, नष्ट होऊ दे, आणि कुंडलीत काही अडीअडचणी येत असतील विवाहातील कुंडलीत तर त्यासुद्धा अडचणी दूर होऊ दे आणि योग्य ठिकाणी योग्य मुलाशी विवाह जुळून येऊ दे, असं बोलून इच्छा बोलून आपल्याला ती दुर्वांची जुडी हळद लावून अर्पण करायची आहे. मुलगा किंवा मुलगी किंवा आई वडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल. श्रावण महिना आहे, लगेच तुमचं लग्न ठरून येईल चांगल्या योग्य ठिकाणी. हा उपाय सुद्धा करायचा आहे. गणपती बाप्पाला या दिवशी आपल्याला जास्वंदाचं फूल अर्पण केल्यानंतर हातात महिलांनी अख्खे एकवीस तांदूळ घ्यायचे आहे. एकवीस तांदूळ घ्यायचे, त्याला थोडंसं हळदी कुंकू कोरडंच लावून घ्यायचं आहे आणि उजव्या हातात ते एकवीस तांदूळ हातात घेऊन मुलांविषयी असू दे, घराविषयी, पतीविषयी, स्वतःविषयी कुठलीही इच्छा असू दे, ते एकवीस तांदूळ हातात घेऊन तुमची इच्छा बोलायची आहे. एकवीस वेळा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा हा मंत्र जपत एकवीस वेळा हा मंत्र जपायचा आणि त्या अक्षता तुम्हाला त्या जास्वंदाच्या फुलावर गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे. खूप छान उपाय आहे. कुठलीही इच्छा असू दे, अवघड इच्छा पण लगेच पूर्ण होईल. एका ता तासात तुम्हाला रिझल्ट दिसून येईल. गणपती बाप्पा लगेच तुम्हाला पावतील आणि सर्व सर्व इच्छा तुमच्या पूर्ण करण्यासारखा हा उपाय आहे. एकवीस अक्षता गणपती बाप्पाला एकवीस अक्षता घेताना चांगल्या बघून घ्या, तुटलेली फुटलेली एक पण घेऊ नका, चांगल्या बघून घ्या. देवांसाठी तांदूळ थोडेसे अख्खे तांदूळ आणून ठेवा. श्रावण महिना आहे, पुढं पण आपले सण वार आहे, आपल्याला देवांना अक्षता व्हायला लागतात, म्हणून किलोभर तांदूळ आणून ठेवा आणि अशा सेवा नक्की करायच्या आहे. तर गणपती बाप्पाला एकवीस तांदूळ अशा पद्धतीने अर्पण करायचे आहे. सर्व सर्व इच्छा पूर्ण होणार आहे तुमच्या. आता गणपती बाप्पाला या दिवशी श्रावण महिना आहे, महिलांनो आठवणीने अकरा किंवा एकवीस मोदकांचा तुम्ही तळणीचे मोदक करा किंवा उकडीचे मोदक करा, गव्हाचे करा, तांदळाचे करा, पण नक्की आपल्याला गणपती बाप्पाला मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही बाहेरून आणला नैवेद्य तरीही चालेल, बाप्पाला छान नैवेद्य दाखवा. नैवेद्य कधी पण आपण जसा श्री हरी विष्णूंना तुळशी पत्र ठेवल्याशिवाय नैवेद्य पूर्ण होत नाही, तसंच गणपती बाप्पाचं सुद्धा असतो. लहान चुक लहान लहान चुका होऊन जातात आपल्याकडून. त्या गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवताना त्यावर पाच, अकरा, एकवीस अशा दुर्वा ठेवायच्या आणि मग गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. तुमचा नैवेद्य बाप्पांनी घेतला आहे म्हणजे प्रसन्न होऊन स्वीकार केला आहे याचा असा अर्थ होतो, म्हणून दुर्वा ठेवून नैवेद्य दाखवत जा. कधी पण श्रावण महिन्यातच नाही, कधी पण तुम्ही दुर्वा ठेवून नैवेद्य दाखवत जा, खूप खूप तुम्हाला फळ देऊन जाईल. आता तुम्हाला समजा नाहीच जमलं मोदक बनवायला वगैरे, तर मग काय करायचं, एखादी लहानशी खोबऱ्याची वाटी घ्या, त्यावर गुळाचा एक खडा ठेवा, त्यावर थोड्याशा दुर्वा ठेवा, एखाद्या वाटीत हा नैवेद्य ठेवा आणि गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि तो प्रसाद तुम्ही चंद्रोदय झाल्यानंतर रात्री जरी खाल्ला, या महिन्याचा चंद्रोदय नऊ वाजून दोन मिनिटांनी बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसची संकष्ट चतुर्थी, श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थीचा चंद्रोदय आहे. रात्री नऊ वाजून दोन मिनिटांनी तुम्ही उपवास करत असाल तर या वेळेला तुम्हाला पुन्हा गणपती बाप्पाला अभिषेक घालायचा आहे. तुम्ही नसल अभिषेक घालत तर हळदी कुंकू फुलं दुर्वा अर्पण करून नैवेद्य अर्पण करून पुन्हा चंद्रोदय चंद चांदोमामा दिसत असेल तर चंद्राला अर्घ द्या आणि मग आपल्याला बाप्पाला आणि चंद्राला ओवाळून आरती करून कापूर आरती करा.
आणि मग आपल्याला उपवास सोडायचा आहे. तुम्हाला मोदकांचा नैवेद्य जमेल तर नक्की दाखवा, नाही तर गूळ खोबऱ्याचा जमला तरीही चालेल. या दिवशी मंदिरात जाता आलं तर नक्की जायचं आहे आणि बाप्पाला आपल्याला एक नारळ, दुर्वांची जुडी, एक जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे किंवा काहीतरी गोडधोड नेलं तुम्ही, मोदक न्या किंवा बर्फी न्या किंवा तुम्ही गूळ खोबरं घेऊन गेला तरीही चालेल. नक्की मंदिरात जा. मुलांकडून सुद्धा या दिवशी अथर्व शीर्षाचं पठण, एक वेळा गणपती स्तोत्र, एक वेळा अथर्व शीर्ष, एक माळ आपल्या श्री स्वामी समर्थ महा महाराजांची नक्की करायची आहे. साधी सोपी सेवा पण चुकवू नका. श्रावण महिना आहे, जेवढी सेवा जमेल तेवढी करायची आहे. आता आईने एक मुलांसाठी छान असा उपाय करायचा आहे. तर उपाय काय, तर आपल्याला एकशे आठ हिरव्या मुगाचे दाणे घ्यायचे आहे, अख्खे बघून घ्यायचे आहे. ते हिरव्या मुगाचे दाणे एखाद्या कपड्यात घ्यायचे आहे. तुम्हाला हिरवा कापड असेल किंवा पांढरा घेतला तुम्ही तरीही चालेल. बाप्पासमोर तो पांढरा किंवा हिरवा कापड अगदी छोटासा तुकडा घ्या, तो ठेवून द्यायचा आणि एका वाटीत ते हिरवे मूग मोजून घ्यायचे. एकशे आठ मूग घ्यायचे. एक मूग घ्यायचा ओम गण गणपते नमः, दुसरा मूग घ्यायचा ओम गण गणपते नमः, असं एकशे आठ मूग तुम्हाला एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः गणपती बाप्पाचा आवडता मंत्र बोलत गणपती बाप्पाला ते हिरवे मूग अर्पण करायचे आहे आणि ती पो पोटलीसारखी म्हणजे ते गाठोडी बांधून घ्यायची आहे. बाप्पाजवळ थोड्या वेळ ती गाठोडी ठेवून द्यायची आणि तुमचे मुलं जेव्हा झोपतात रात्री उशाखाली ती पोटली ठेवून द्यायची आहे मुलांच्या उशाखाली. नंतर दुसऱ्या दिवशी आंघोळ झाल्यानंतर ती पोटली काढायची आणि बाप्पाची आधी पूजा करून घ्यायची आणि ती पोटली घेऊन गणपती मंदिरात जायचं आहे. शुक्रवार रोजी तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला गुरुवारी उपाय घरी करायचा आणि तो उपाय केव्हा पूर्ण होईल तर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी तेवीस ऑगस्टला हा उपाय पूर्ण होणार आहे. ती पोटली घेऊन गणपती मंदिरात जायचं आहे. जाताना दुर्वा, फुलं हे आपल्याला ती पोटली बरोबर घेऊन जायची आहे. गूळ खोबरं घेऊन जा बाप्पाला नैवेद्यासाठी आणि ती पोटली इच्छा बोलून घ्या की माझ्या मुलांची प्रगती होऊ दे, नोकरीत, अभ्यासात सर्व ठिकाणी यश मिळू दे, प्रगती होऊ दे, माझ्या मुलांवरील संकट, इडा पिडा दूर होऊ दे, नष्ट होऊ दे, विघ्न असतील, संकट असेल बाप्पा तुम्हीच दूर करा आणि कायम पाठीशी उभे राहा. गणपती बाप्पाला साकडं घाला आणि ती हिरव्या मुगाची पोटली बाप्पाच्या चरणी अर्पण करायची आहे. बाप्पाला दुर्वा, काही फुलं अर्पण करून तो नैवेद्य दाखवायचा गुळ खोबऱ्याचा आणि ती पोटली अर्पण करून घरी यायचं आहे. आता तुमचा उपाय पूर्ण झालेला आहे. उपाय नाही म्हणणार मी, ही सेवा आहे. तर अशा पद्धतीने बाप्पा तुमच्या मुलांची भरभरून प्रगती करेल. हा एकशे आठ मुगाचा उपाय सर्वांनी करा आणि आता मी हे उपाय पण सांगितलेले आहे बरेचसे, ते सुद्धा करा. सर्व सर्व इच्छा पूर्ण करणारा उपाय आहे. गणपती बाप्पा समोर कापूर नक्की जाळायचा आहे. या या दिवशी गणपती बाप्पाची आपल्याला कापूर आरतीसुद्धा करायची आहे. गणपती बाप्पाचा संकष्ट चतुर्थीचा दिवस आहे, गुरुवार आलेला आहे. स्वामींची, दत्तगुरू महाराजांची, आपल्या गणपती बाप्पाची, देवी आईची आरती जेवढ्या जमेल तेवढ्या आरत्या करा आणि नंतर आपल्याला कापूर, आपल्याला कापरावर ही एक वस्तू जाळायची आहे. तर आपल्याला काय करायचं, सुकं खोबरं घ्यायचं आहे. एक वाटी लहानशी घेतली तरी चालेल, तुम्हाला एवढी वाटी नसल जाळायची, तुम्ही लहानसा खोबऱ्याचा तुकडा घ्या, ज्यामध्ये कापूर बसेल असा तुकडा घ्यायचा आहे. एक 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 करून आपल्याला त्या खोबऱ्याच्या तुकड्यावर एक एक करून कापूर जाळायचा आहे. आधी तो कापूर जाळायला सुरुवात करायची, ते म्हणजे देवघरापासून आधी गणपती बाप्पाला दाखवायचा तो कापूर होम. म्हणजे याचा अर्थ तुम्ही जर सुक्या खोबऱ्यावर कापूर जाळला तर तुम्ही नारळावर कापूर जा कापूर जाळत आहात. याचा अर्थ असा होतो आपण कापूर होम केला आहे गणपती बाप्पासमोर. याचा अर्थ असा होतो नावाला सुद्धा नकारात्मकता उरत नाही, पितृदोष उरत नाही, पितृसुद्धा शांत होतात अशा कापूर होमाने. तुम्ही जर सुक्या खोबऱ्यावर त्या धुराने सुद्धा पितृदोष शांत होतात, वास्तुदोष, वास्तूत काही नकारात्मकता असेल तर ती वास्तूसुद्धा शांत होते आणि तथास्तु म्हणून तुमच्या घरात सगळं काही चांगलंच करते. म्हणून महिन्यातून किमान दोन वेळा तरी सुक्या खोबऱ्यावर कापूर जाळावाच. आणि संकष्ट चतुर्थीला तुम्ही बाकी काही नाही जाळलं कापरासोबत तरी चालेल, पण सुक्या खोबऱ्यावर कापूर नक्की जाळा. संपूर्ण घरात कान्या कोपऱ्यात हा कापूर फिरवायचा आहे. शत्रुपीडा असेल, कोणी विनाकारण त्रास देत असेल, आपली मुलं थोडी प्रगती करायला लागली, आपलं चांगलं व्हायला लागलं, आपण दोन वस्तू घेतल्या, घरात चांगलं झाल झालं आपल्या, तरीही शत्रू असतात. आपल्याला दाखवतात तोंडावर चांगलं गोड, पण असतं त्यांच्या मनात वाईट. म्हणून अशा शत्रूंना सुद्धा गुडघे टेकायला लावेल असा हा उपाय आहे. म्हणून तुम्ही अशा पद्धतीने सुक्या खोबऱ्यावर कापूर नक्की जाळा. महिलांनो, खूप छान उपाय आहे, तुम्हाला काहीही लागणार नाही. कापुराचा हा धूर संपूर्ण घरात फिरवा. नंतर तो कापराचं भांडं आपल्या मुख्य दारात उंबरठ्यावर मध्यभागी ठेवून द्या. बघा किती छान रिझल्ट देऊन जाईल. नकारात्मकता दूर होईल, पितृदोष दूर होईल, वास्तुदोष दूर होईल, मुलांना लागलेली नजर बाधा इडा पिडा सुद्धा दूर होईल आणि आपल्या घरात सगळं काही छानच होणार आहे, सगळं काही आनंददायी होणार आहे. लक्ष्मी माता टिकून राहील, आनंदाने प्रवेश करेल आणि तुमच्या घरात अखंड वास करेल. या धुराने लक्ष्मी मातेबरोबर गणपती बाप्पा प्रसन्न होईल. आपल्या गणपती बाप्पाची कृपा जर तुम्हाला पाहिजे असेल तर या श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थीला अशा पद्धतीने कापूर होम नक्की करा आणि बाप्पाला नक्की खुश करून घ्या. आता मी बरेचसे उपाय सांगितले, त्यातला एक तरी नक्की करा, आपल्या मुलाबाळांची भरभरून प्रगती होईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करून सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.